नगरच्या राहुरीमधून एक दुःखद बातमी आपल्या हाती येते. राहुरी तालुक्याचे नेते तथा विद्यमान जिल्हा परिषद सदस्य शिवाजी गाडे यांचे निधन झालेलं आहे.
आपल्या सर्वांचे लाडके असे शिवाजीदादा गाडे आपल्यातून गेले. आपल्या कुणाचाच विश्वास बसणारी ही घटना आहे.
आज पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचं निधन झालेलं आहे.
कोणाच्याच सहजासहजी विश्वास बसत नसावा. कालपर्यंत ते आमच्याबरोबर होते, कालपर्यंत त्यांनी राहुरीमध्ये प्रचारामध्ये भाग घेतला होता आणि नेहमीच ते आमच्याबरोबर असायचे.
शिवाजी गाडे हे राष्ट्रवादी पक्षाचे तालुका अध्यक्ष तसेच मुळा प्रवरा संस्थेचे संचालक आणि 14 गाव पाणी पुरवठा संस्थेचे ते अध्यक्ष होते.
आणि सकाळी कळलं तेव्हा विश्वास बसत
आपण पाहतो एक दुःखद बातमी.
प्रत्येक गणिताच्या आणि सगळ्यांच्याच कायम सुखदुःखात सहभाग घेणारं असं नेतृत्व आपण गमावलेलं आहे.
राहुरी तालुक्याचे तथा विद्यमान जिल्हा परिषद सदस्य शिवाजी गाडे यांचं निधन झालेलं आहे. गाडे यांच्या अकाली निधनाने संपूर्ण नगर जिल्ह्यावर शोककळा पसरलेली आहे.
नांदूर गावच्या सरपंच पदापासून ते मुळा प्रवराचे अध्यक्षपद, कारखान्याचे संचालकपद, पाणी वापर 14 गाव पाणी वापर योजनेचे.
अहमदनगर जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराजे गाडे व राहुरी तालुक्याचे भूमिपुत्र असलेले गाडे यांना आज भावपूर्ण वातावरणामध्ये श्रद्धांजली देण्यासाठी समुदाय जमलेला आहे. राहुरी तालुक्यात नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात शिवाजी गाडे या नावाने कमी आणि राजे या नावाने ते जास्त प्रसिद्ध होते. त्यांच्या या अचानक निधनाने अनेकांना धक्काच बसला आहे. त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी अहमदनगर जिल्ह्यातील नव्हे तर बाहेरीलही जिल्ह्यातील अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहू शकता, हजारोच्या संख्येने असलेला हा जनसमुदाय त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे.
आपण पाहतो एक दुःखद बातमी पाहतोय. राहुरी तालुक्याचे नेते तथा विद्यमान जिल्हा परिषद सदस्य शिवाजी गाडे यांचं निधन झालेलं आहे. आज पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं त्यांचे निधन झालेलं आहे. आपल्याबरोबर बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी आहेत अनिल कोळसे. अनिल, काय सांगाल?
गणेशजी, आज सकाळी 11:30 ते 12च्या दरम्यान शिवाजीराजे गाडे यांच्यावर अत्यंत भावपूर्ण वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. या अंत्यसंस्कार प्रसंगी विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील, माजी आमदार भानुदास मुरकुटे, राहुरी नगरपालिकेचे नगराध्यक्ष राजेश तनपुरे, यामध्ये त्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा शालिनीताई विखे, राजश्रीताई घुले, विजयदादा विखे असे अनेक मान्यवर यावेळी भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी उपस्थित होते. गणेश, शिवाजीराजे गाडे हे राहुरी तालुक्यात नव्हे जिल्ह्यात राजे नावाने प्रसिद्ध होते. त्यांच्या या जाण्याने राहुरी तालुक्यामध्ये मोठी शोककळा पसरली आहे. त्यांचे कार्यकर्त्यांमध्ये ही अस्वस्थता निर्माण झाली आहे. काल ते दिवसभर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधी संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारामध्ये काल दिवसभर ते राहुरी शहरामध्ये फेरी मारत होते आणि अनेकांना त्यांची ही जी घडलेली घटना आहे मनाला चटका लावून गेली आहे.
धन्यवाद अनिल दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आपण पाहतोय राहुरी तालुक्याचे नेते तथा विद्यमान जिल्हा परिषद सदस्य शिवाजी गाढे यांचं निधन झालेलं आहे. त्यांच्यावर अतिशय शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत. या अंत्यसंस्काराला विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही बोललो ते बरोबर आहे आणि तो प्रसंग आम्हाला सगळ्यांना स्वीकारावा लागला. आज हे राजे आपल्यामध्ये नाहीत. राजे जाण्याने त्यांच्या कुटुंबावर संपूर्ण बारागाव नांदूर आणि राहुरी परिसरावर दुःखाची जी छाया झालेली आहे, त्यांच्या कुटुंबावर जे दुःख झाले.